Rahaupdatenews.
Kannad Chalisgaon रस्त्यावर अवैध लाकूड वाहतूक करणारा ट्रक जप्त. चाळीसगाव तालुक्यात मालेगावच्या व्यापाऱ्यांचा धुमाकूळ कायम. कन्नड चाळीसगाव रस्त्यावर प्रादेशिक व विभागीय वनपथकाने टाकलेल्या छाप्यात अवैधरित्या लाकूड वाहतूक करणारा एक ट्रक जप्त करण्यात आलाय. ट्रकमधून सुमारे आठ टन नीम व आडजातीचे लाकूड आढळून आले असून त्याची किंमत अंदाजे दहा लाख रुपये इतकी आहे. वनपरिक्षेत्र विभागाचे पथक गस्त घालत असताना जिओ पेट्रोल पंपाजवळ संशयास्पद स्थितीत एक ट्रक उभा असल्याचं आढळलंय. झडती घेतली असता ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणावर लाकूड लपवून ठेवलेले असल्याचं स्पष्ट झाले. ट्रक चालक मुदस्सर बेग, राहणार मालेगाव, यांनी विचारपूस करताना उडवाउडवीची उत्तरे दिल्याने पथकाने ट्रक जप्त करून गुन्हा नोंदवलाय. दरम्यान चाळीसगाव तालुक्यात गेल्या काही वर्षांपासून अवैध वृक्षतोड मोठ्या प्रमाणात सुरू असल्याची चर्चा सातत्याने होतीये. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी यापूर्वीही अवैध वृक्षतोड व वाहतूक प्रकरणे उघडकीस आणून संबंधित अधिकाऱ्यांचे लक्ष वेधले होते. मात्र मालेगाव येथील लाकूड व्यापाऱ्यांची एक टोळी तालुक्यात अवैध वृक्षतोड करून लाकूड ट्रकमध्ये ठराविक वेळेत मालेगावकडे रवाना करत असल्याची चर्चा जनमानसात आहे. याबाबत संबंधित यंत्रणा अनभिज्ञ कशा दिसूनही सोयीस्कर दुर्लक्ष केले जात आहे का, असे प्रश्न स्थानिकांमध्ये उपस्थित होत आहे. गेल्या काही वर्षात या व्यापाऱ्यांकडून चाळीसगाव तालुक्यात लाखो रुपयांचे लाकूड अवैधरित्या तोडून वाहतूक झाल्याच्या चर्चाही स्थानिकांमध्ये सुरूच आहेत. अवैध वृक्षतोडीवर प्रभावी पावले उचलून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.